हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर माझ्या नाईट रुटीनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या नाईट रुटीनच्या व्लॉगमध्ये. तर माझ्यासोबत कंटिन्यू राहा तुम्ही आणि माझा व्लॉग कसा वाटतो मला नक्की सांगा. तर आज मी बनवणार होती मसाले भात आणि सिमला मिरचीची भाजी. तीन चार दिवस झाले तर माझे हजबंड आले आणि डिफेन्समध्ये असल्या कारणामुळे त्यांना सतत बाहेर राहावं लागतं आणि आमच्यामध्ये लाँग डिस्टन्स असतो. पण काय करणार आहे आता, देशासाठी तर जावंच लागतं हे ना. आणि ज्या पण हजबंड म्हणजे जे पण मुली आहेत ज्या डिफेन्सवाल्याच्या वाईफ आहे त्यांना तर माहीत आहे कसं राहावं लागतं एकटीला आणि एक टायमानंतर ह्या गोष्टींची पण आपल्याला सवय होऊन जाते. नवीन नवीन आले होते ना मी लग्न करून, तेव्हा मला खूप जड गेलं, घरची आठवण यायची, करमत नव्हतं आणि स्टेट वेगळं असल्या कारणामुळे तर लँग्वेज प्रॉब्लेम, सगळ्याच गोष्टींचा प्रॉब्लेम, नवीन शहर, नवीन लोकं, नवीन लँग्वेज, खूप म्हणजे खूप जड गेलं. त्या गोष्टी आठवल्या तर आता कधी कधी हसायला पण येतं या गोष्टींवर. पण आता एक दीड वर्ष झाले तर ह्या गोष्टींची मला सवय झाली आणि मी पण ह्या गोष्टी मनापासून एक्सेप्ट केलेल्या आहे का जावंच लागणार आहे, जोपर्यंत रिटायरमेंट नाही होत तोपर्यंत आम्हाला डिस्टन्समध्ये राहावंच लागणार आहे या गोष्टी. तर चला मी पटकन म्हटलं आता पहिले पुलाव बनवून घेऊ, मग नंतर भाजी वगैरे करू. आणि आता वाजलेले होते सहा संध्याकाळचे. तर आणि माझं असं आहे ना की पटकन ते येणार असतील तर तेव्हा मी पटपट स्वयंपाक करून घेते, कारण असं वाटतं एवढ्या दिवसांनी येणार आहे आणि तीन चार दिवसांसाठीच येणार आहे तर खूप टाईम त्यांच्यासोबत स्पेंड करता येईल, गप्पा मारता येईल प्रिन्सीला आणि मला, म्हणून त्यामुळे. आणि माझी एक सवय का मी स्वयंपाक जरी बनवत असेल ना तर किचन वट्ट्यावर मला थोडी पण घाण अजिबात नाही आवडत आणि ते सगळ्याच लेडीजचं असतं का त्यांना किचन वट्टा एकदम क्लीन पाहिजे असतो, म्हणून थोडं जरी काय कट केलं वगैरे ह्या गोष्टी जरी झाल्या तरी आपण सारखं सारखं हात फिरवतो आणि माझाही सारखा सारखा किचन वट्ट्यावर हात जात असतो. तर मी इकडे पटपट दिलं मसाले भात टाकून आणि म्हटलं चला भाजी वगैरे क कट करायची वगैरे ह्या गोष्टींची तयारी करूया. आणि मी तुमच्यासोबत व्लॉग याच्या गोष्टीमुळे शेअर करते कारण छान वाटतं आणि मला नवीन नवीन लोकं जोडायला खूप आवडतात आणि तुम्ही माझ्या शॉर्ट व्हिडिओला आणि खूप प्रेम दिले, माझ्या मिनी व्लॉगला, शॉर्ट व्हिडिओला खूप प्रेम दिलं, त्याच्यामुळे मी म्हटलं चला एक मोठा व्लॉग तरी आज तरी शूट करूया. आणि प्रिन्सी बघा मध्ये मध्ये येत होते, काय करते काय नाही, हे माग ते माग. तिला टमॅटो फार आवडतं तर काही पण कट करायला घेतलं ना तर तिला असं वाटतं ही टमॅटो कट करते का काय करते, तर ती बघायला येत असते. आणि मग इकडे मी भाजीची तयारी केली, पटपट भाजी वगैरे क म्हटलं टाकून देऊया. आणि मला आधी ना म्हणजे नवीन नवीन असं वाटायचं, आपण लग्नाच्या आधी तर कसं असतो ना, एवढी जिम्मेदारी वगैरे ह्या गोष्टी आपल्यावर नसतात, तर आपल्याला ह्या गोष्टींची सवय पण नसते, पण हळूहळू ह्या गोष्टींची सवय होऊन जाते. तर आता मला काहीच वाटत नाही, आता सगळं सवय झाली, त्यामुळे मला माहिती आहे मलाच सगळं करणं येतं, त्यामुळे एवढं काय नाही, आता सगळं करून घेते मी स्वतःच एकटी. आणि ते प्रिन्सी बघा त्यांची वाट बघत बसली होती. बराबर सहा वाजले का तिला माहिती आहे ते येणार आहे. मी इथे देवपूजा करून घेते कारण सात वाजले होते. मग आणि माझा मध्ये मध्ये टाईम ना तिच्यामध्ये पण वेस्ट होतो, मध्ये मध्ये तिच्याकडे जाते, त्यामुळे थोडं टाईम पण माझा इकडे तिकडे जात असतो. आणि मी इकडे घेतला आहे आता पीठ मळायला. माझा पुलाव वगैरे बनवून झाला आहे, तर म्हटलं चला पटपट पीठ मळून घेऊया आणि पोळ्या करून घेऊया. आणि ते येऊपर्यंत तर मग माझ्या शेवटी तर पोळ्याच चालू असतात तेव्हा ते येतात, पण काय नाही, ते पण आल्यावर लगेच आंघोळीला जाता पहिले, त्यांची आंघोळ होऊन येऊस तर माझ्या पोळ्या वगैरे होऊन जाता. मग आणि तुमच्याकडे गरमी कशी आहे? मी इकडे वायझॅगला राहते, तर इकडे खूप गरमी आहे आणि स्वयंपाक करताना तर खूपच गरमी लागते, म्हणून मी थोड्या वेळ कूलरची हवा घ्यायला पण मध्ये मध्ये जात असते. आणि बाकी हे बघा आता मला खूप गरम झाले ते चालले मी, आणि थोडीशी कूलरची हवा वगैरे घेतली. तितक्यात ते आले तर आवाज द्यायला लागले, म्हटलं चला आले हे. तर प्रिन्सी बघा किती माझ्या आधी ती एकदम एक्साइटमेंट असते तिला की कधी येतील ते <laughs> आणि त्यांना फार लाज वाटते व्लॉगमध्ये यायची. आणि ते प्रिन्सी त्यांना बोलवती की इकडे या इकडे या मला घ्या, पण नाही, ते आधी आंघोळ करता मग तिला जवळ घेता. आणि हायजीन मेंटेन करणं खूप चांगली गोष्ट आहे. तर आणि मी इकडे घेतलं आहे पटपट पोळ्या करायला, म्हटलं चला लाटून घेऊया. आणि लोकं म्हणता मला, म्हणजे आहे लोकं म्हणणारे की म्हणतात तू कशी एकटी राहते वगैरे, या गोष्टी कसं हँडल करते, एवढ्या लांब कशी राहते तू. तर काय नाही, एकदा आपल्यावर जिम्मेदारी आली आणि आपल्याला माहिती आहे आपल्यालाच हे सर्व करायचं आहे, इथं राहायचं आहे, तर ॲटोमॅटिकली होऊन जातं सर्व गोष्टी बरोबर, की आपल्याला देव पण तेवढी शक्ती देतो की आपण एकटं पण हँडल करतो. मी कधीच एकटी नव्हती राहिली, मला रात्रीची फार भीती वाटायची की मी एकटी कधीच कोणाला, आणि माझी मोठी फॅमिली असल्यामुळे मला सवय पण नव्हती त्या गोष्टीची, पण इकडे आल्यामुळे हळूहळू मला सवय होऊन गेली. आणि आले होते लग्न करून, नुकतंच माझं लग्न झालं आणि लगेच आम्ही इकडं आलो आणि इकडेच राहिलो. आणि त्याच्यानंतर तर डायरेक्ट एक वर्षानेच मी घरी गेले होते, कारण सुट्टीच नव्हती. लग्नासाठी एवढ्या सुट्ट्या घेतल्या होत्या एक महिन्याच्या की नंतर सुट्टीच नव्हती आम्हाला त्या वर्षाची, असं काही. मग इथे मी किचन वट्टा वगैरे साफ करून घेतला, माझा स्वयंपाक वगैरे झाला होता. आणि गरमी असल्यामुळे मला खूप तहान लागते, तर त्यांची आंघोळही होते आली होती, तर म्हटलं चला चहा ठेवूया. तर आणि मग मी इथं घेतलं चहा वगैरे ठेवायला. तर चहा बनवपर्यंत प्रिन्सी मला आवाज देत होती की काय करते तू, मला पण भूक लागले. म्हटलं हो देते देते थांब, तिला पण जेवायला द्यायचं होतं. तर मग म्हटलं चला इकडे चहा ठेवते, तर एक साईडला तिच्यासाठी पण जेवण देऊया. आणि मी तिला तूप आणि पोळी देते चुरून, कारण हेल्थसाठी पण चांगलं असतं. आणि या याच्यावर पण मी एकदा व्हिडिओ बनवली प्रिन्सीच्या, तुम्ही बघितली नसेल तर नक्की बघा एकदा. तर हे बघा इकडे तिला असं चुरून दिलं ना तूप वगैरे टाकून त्याच्यामध्ये, आणि हेल्दी पण असते ते डॉगसाठी, तर ती मस्त खाते.
मग इकडे चाय वगैरे झाला होता, त्यांना म्हटलं चला गाळून घेते पटपट, या लवकर बाहेर. मग आणि मला खूप हॅपी आहे मी की माझा नवरा डिफेन्समध्ये, मला कसला पस्तावा पण नाही ना दुःख पण आहे का मी एकटी राहते, मी फॅमिलीला भेटत नाही लवकर लवकर ह्या गोष्टी, तर काहीच नाही. मला याचा खूप आनंद आहे आणि मला करमून पण गेलं आहे आता. आणि हा ह्या स्टेटचे लोकं पण खूप चांगले, असं नवीन नवीन माहिती नव्हतं, पण आता मला लँग्वेज पण कळायला लागली, तेलुगू लँग्वेज आहे यांची, तर लँग्वेज पण समजायला लागली, बऱ्याच ओळखी झाल्या तर काय नाही. मग मी पटकन तोंड धुवून घेतलं, गरम झालं होतं, म्हटलं चला थोडंसं परत कूलरची हवा वगैरे घेऊ. हे बघा प्रिन्सी त्यांच्या मांडीत जाऊन बसले, आले, खूप खुश होती ती, त्यांना सोडतच नाही ती, आल ते आले का तिला असं होतं काय करू काय नाही, तिला खूप प्रेम पाहिजे असतं त्यांच्याकडनं, कारण ऑलरेडी ते खूप दिवसांनी येतात आणि आले का मग तिच्यासोबत खूप मस्ती करताय. बघा मस्ती चालू आहे त्यांची आणि ती एकदम त्यांना सोडत वगैरे काहीच नाही. मग इथं त्यांची मस्ती बघत बसले होते मी पण कूलरची
हवा घेत. आणि माझा माझी व्हिडिओ, माझा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. आता वाजले होते रात्रीचे साडेआठ आणि आम्हाला जेवायला बसायचं होतं, त्यामुळे मी ब्लॉग इथेच एंड करते आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि खूप खूप धन्यवाद. Thank you.